हॅलो स्टुडंट, शब्द पाठ करणं अवघड जातं. Spelling कसे पाठ करावेत, किती वेळेस ते घोकावेत, असे अनेक प्रश्न लहान मुलांच्यापासून ते मोठ्या मुलांपर्यंतच्या सर्वांच्या मनामध्ये असतात. कारण Spelling तयार करण्याच्या नेमक्या पद्धती कोणत्या असतात आणि कसं Spelling तयार करावं हेच मुलांना समजत नाही, मग ते लहान असोत की मोठे असोत. तर मुलांनो, आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले Spelling तयार करण्याची एक World Best मेथड. या मेथडच्या सहाय्याने तुम्ही अगदी दहा मिनिटामध्ये शंभर एक शब्द तुम्ही सहज पाठ करू शकणार आहात, depending on your level. Okay, so तुमची क्षमता कशी आहे त्यानुसार अगदी दहा मिनिटामध्ये तुम्ही शंभर एक शब्द सहज पाठ करू शकणार आहात. अशी ही कोणती मेथड आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला कोणतेही Spelling बनवता येणार आहेत. इथे मी तुम्हाला एका एक्झाम्पलसहित ही मेथड समजावून सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ही मेथड घरी वेगवेगळ्या शब्दांसाठी वापरू शकणार आहात. आणि तुम्ही जर दररोजच करायचं म्हटलं तर दररोज तुम्ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये शंभर शब्द अगदी सहज पाठ करू शकणार आहात. कसं करायचं, चला तर बघूया. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, ही जी भन्नाट मेथड आहे ही पाहून एकदा तुम्ही ही पाहिली की तुम्ही दररोज हीच पद्धत वापराल, मला खात्री आहे. आणि त्या पद्धतीनं तुमचा व्होकॅब्स जे आहे, तुमचे शब्दसाठा जो आहे तो प्रचंड वाढणार आहे. ओके, चला तर मग पालकांनी सुद्धा ही मेथड नीट समजून घ्यायची आहे, कारण लहान वयोगटातल्या मुलांना जर तुम्हाला ही पद्धत अवलंबवायची असेल, अवलंबू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी सुद्धा ही पद्धत वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, तुमचे मुलं दुसरी तिसरीला जरी असतील, तुमचे मुलं इंग्लिश स्कूलला असतील, फर्स्ट ग्रेड सेकंड ग्रेडला जरी असतील तरीसुद्धा तुम्ही ही मेथड वापरू शकणार आहात. त्याचबरोबर मोठ्या वर्गातील मुलंसुद्धा जे म्हणतात की आम्हाला थोडं थोडं इंग्रजी येतं, आमचं इंग्रजी ब कच्चं आहे, फारसं काही चांगलं नाही, असं म्हणणाऱ्या सर्व मुलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत हेल्पफुल ठरणार आहे. ही मेथड फक्त नीट पहा, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की मेथड म्हणजे केवळ दोन मिनिटाचं नसतंच आपलं, कारण प्रत्येक पॉईंटला मी तुम्हाला काहीतरी नवीन गोष्टी सांगत असते. सो ही मेथड जी आहे ती तंतोतंत नीट समजून घ्या शेवटपर्यंत. स्टुडंट्स, शेवटपर्यंत व्हिडिओ अजिबात स्किप न करता समजून घ्या, कारण मेथड ही केवळ एका मिनिटात दोन मिनिटात संपणारी नाहीच आहे. अशी असली असती तर मी शॉर्ट टाकला असता, परंतु काही गोष्टी अशा असतात की त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ देणं आणि थोडंसं संयम ठेवणं हे गरजेचं असतं, कारण काही गोष्टी आम्हाला बोलाव्या लागतात. काहींना वाटतं की किती वेळ बोलताय, काय सांगताय, मुद्द्यावर या. सो मुद्द्यावर येण्यासाठी सुद्धा काही गोष्टी बोलणं तर गरजेचं असतं. सो बोलावंच लागतं. काही गोष्टीसाठी थोडा संयम ठेवत जा, कारण तुम्हाला त्या गोष्टी नीट समजून घेणं पण गरजेचं असतं. सो एका मिनिटातली गोष्ट अजिबातच नाही आहे, पण तुम्ही जर नीट डिटेल सर्व गोष्टी समजून घेतल्या तर फायदा तुमचाच आहे. तुम्ही ही मेथड तुमच्या कुठल्याही वयोगटातील मुलांसाठी वापरू शकता. पालकसुद्धा ही बघून ते आपल्या पाल्यांसाठी, लहान मुलांसाठी ही मेथड घरी नक्कीच ती फॉलो करू शकतात. चला तर मग स्टुडंट, आता जास्त वेळ घेत नाही, बघूया Spelling तयार करण्याची ही World Best मेथड कोणती आहे. पहा, दहा मिनिटात तुम्ही शंभर शब्द पाठ करू शकणार आहात या मेथडच्या सहाय्याने. आता तुम्हाला स्क्रीनवर माझ्या काही शब्द दिसत असतील. स्टुडंट्स, यापूर्वी तुम्हाला सांगते मी की जेव्हा आपल्याला कुठलेही Spelling तयार करायचे असतात त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींची गरज लागते. ते कोणते बघा. तर पहा, हे आहेत आपले ते शब्द जे की तुम्हाला ए बी सी डी सर्वांनाच येते. पॅरेंट्सनी सुद्धा आपल्या मुलांना हे सर्व ए बी सी डी लिहिलेली आहे मी इथं. प्रत्येकाचे साऊंड आहेत. Okay, A E I O U हे जे स्वर आहेत हे स्वराचे सुद्धा साऊंड आहेत. हे साऊंड मुलांकडनं छान पाठ करून घ्यायचे आहेत. तशाच प्रकारे ए बी सी डीतले बाकीचे लेटर, बीसाठी ब साऊंड पाठ करून घ्या, सीसाठी क किंवा स, डीसाठी ड येतं किंवा द पण येतं. सो अशा पद्धतीनं हे सगळे साऊंड जे आहेत, आरसाठी र येईल, एससाठी स येईल, टीसाठी ट येईल, असे हे सगळे साऊंड मुलांना पाठ असणं गरजेचं आहे. ओके, त्याचबरोबर स्टुडंट, इंग्रजीमध्ये नसणारे काही मराठी वर्ण आहेत, हे मराठी वर्णसुद्धा त्याचे Spelling मुलांकडनं तुम्ही पाठ करून घ्यायचे आहेत. लेवल कोणतीही असू द्या, क्लास स्टँडर्ड कोणतंही असू द्या. ओके, सो पहिली, दुसरी किंवा अकरावी बारावी किंवा न येणारा कोणताही, अगदी एखादी गृहिणी जरी असेल, तिला वाटलं मला शिकायचं आहे तर तीही शिकू शकेल. सो असे हे सगळे साऊंड मात्र एक्झॅक्ट मुलांकडनं पाठच करून घ्यायचे आहेत. सी, ठीक आहे. त्यानंतर काही हे जोड शब्द आहेत. मी वारंवार ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये आपल्याला अनेक वेळेस मी दाखवलेल्या आहेत आणि त्या सांगितलेल्या पण आहेत. यामध्ये आपला पालकांचं टेन्शन बंद नावाचा एक व्हिडिओ, तोही खूप व्हायरल झाला होता. तर त्यामध्ये पालकांचं टेन्शन बंद, झटपट इंग्रजी वाचन शिका हा एक व्हिडिओ होता आपला, त्याच्यामध्ये हे मी इन डिटेल सांगितलेलं आहे. सो हे पुन्हा एकदा सांगते कारण आजच्या व्हिडिओत ते आपल्याला इम्पॉर्टंट आहे. सो असे काही जोड शब्द आहेत, बी एल ब्ल, सी एल क्ल, हे सुद्धा मुलांकडनं छानपैकी पाठ करून घ्या. मी मुद्दाम तुम्हाला इथं ते दाखवते जेणेकरून तुम्ही मागचा व्हिडिओ जरी पाहिलेला नसेल किंवा तुमच्यापर्यंत येत नसेल तो व्हिडिओ, तर तुम्ही यातनं स्क्रीनशॉट काढा आणि हे सर्व मुलांकडनं अगोदर छानपैकी पाठ करून घ्या, कोणतंही लेवल असू द्या. हे पाठांतर झाल्याच्या नंतर आता आपण जाऊया आपल्या ॲक्च्युअल मेथडकडे. तर आता मी गृहीत असं धरते की मुलांना हे सर्व येतं, म्हणजे मुलांना प्रत्येक साऊंड येतो, मग तो वॉवेल साऊंड असो किंवा कॉन्सोनंट साऊंड असो, त्यांना जोड शब्द येतात. अशा प्रकारे सर्वच बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना येतात. आता हे एवढं सगळं जर तुम्हाला येत असेल, नसेल येत तर ते करून घ्यावं, पॅरेंट्सनी त्याकडे लक्ष द्यावं. सो दहा मिनिटात आपल्याला शंभर शब्द पाठ करायचे. मेथड समजून घेऊया अगोदर काय आहे ती. So student, मेथडमध्ये बघा, प्रत्येक आत्ता साऊंड पाहिले आपण, तशाच प्रकारचे साऊंड आपण अकरा साऊंड, अकरा शब्द पाठ करा आणि इंग्रजी वाचायला लिहायला शिका. त्यामध्ये मी जी मेथड सांगितली होती तर त्यात तुम्ही पाहिलं होतं की असे वेगवेगळे वॉवेल साऊंड आहेत. जसं मी इथं ए I sound घेतलेला आहे. सो ए आय म्हणजे ए, ए साऊंड आहे. सो ए आयचे शब्द इथे मी आज तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवत आहे. सो अशा प्र प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या साऊंडचे वेगवेगळे शब्द घेऊन ही मेथड कशी फॉलो करायची आहे ते आज आपण शिकणार आहोत. तर बघा, ए आयचे शब्द, आता तुम्ही म्हणाल मॅडम ए आयचे किती शब्द आहेत, तर आपण जर सर्च केलं किंवा तुम्हीही करू शकता गुगलवर जाऊन ए आय फक्त ए आय असे शब्द तुम्ही शोधू शकता की ज्यामध्ये ए आय आहेत. तर असे पाच हजारच्या वर शब्द आहेत. ओके, पाच हजार दोनशे छप्पन असे शब्द आहेत. सो पाच हजार प्लस असे शब्द आहेत, म्हणजे भरपूर शब्दसाठा असतो. सो त्यातून तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता. कशी करायची आहे ती मी सांगते आहे. बघा आता हे ए, आता रेन, रेन याच्यामध्ये तुम्हाला काय दिसेल, A I, right, A I म्हणजे हे सर्व वर्ड्स इथे जे दाखवलेत मी ते ए आय असलेले आहेत, हे लक्षात घ्या. आता काय करायचं आहे, मुलांना ज्यावेळेस तुम्ही हे करून घ्याल तर त्यावेळेस त्यांना हे एक Spelling पाठ करायला लावा. R A I N, rain, rain म्हणजे पाऊस. सुरुवातीला तुम्ही मुलांना हे त्याचे जे अर्थ आहेत ते पाठ करून घेऊ नका. ओके, सो सुरुवातीला फक्त उच्चारानुसार मुलांना स्पेलिंगच तयार करायला सांगा, कारण हे मुलांचे Spelling खूप असे चुटकीसरशी होतील तयार, आणि ते एकदा त्यांना तयार झालं की त्यांचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल की वाह, माझं फिफ्टी पर्सेंट काम तर झालं की मला तर सगळे Spelling लिहिता येत आहेत. कसे येतात ते बघा. जसं की बघा आता, सो मी सांगितल्याप्रमाणे हे झाकून ठेवूया आपण आणि हे सर्व शब्द उच्चार आणि त्याचे Spelling तयार करून घ्या मुलांकडनं. कसे बघा, आता रेन दिलेला आहे मी, सो एक Spelling त्यांना सांगा R A I N. Okay, कसं येतं ते आपल्याला माहीत आहे. रचा साऊंड आर, मात्रा आहे तर इथे दोन कॉन्सनंटच्या मध्ये जर मात्रा म्हणजे एचा साऊंड असेल तर आपण ए आय वापरत असतो. हा रूल आपण यापूर्वी पाहिलेला आहे. मुलांना रूल नाही समजला तरी चालेल, शब्दपाठ करून घ्या. R A I N, rain म्हणजे पाऊस. ओके, सुरुवातीला तर पाऊसही करायचं नाही. R A I N, rain. Next, आता हा रेन पाठ झाला मुलांना. त्याच्यानंतर मुलांना द्या men, pen, gain, hair, fair. Okay, हे पण नको आहे, फक्त उच्चार द्यायचे आहेत. मग रेन मुलांना पाठ आहे. सो मुलं काय करतील बघा, आता इथं मेन आहे, मुलांना साऊंड पाठ आहेत. मग मुलं काय करतील, आरच्या ऐवजी फक्त यम लिहितील, M A I N, main.
सो बघा, त्यांना ए I N हे तर पाठच आहे, main M A I N आपोआप लिहितील. सो पेन असेल, इथे पेन दिलेला आहे, फक्त सिम्पली काय करतील ते आरच्या ऐवजी पी लिहितील, मग P A I N pen शब्द तयार होईल. गेन दिलेला आहे तुम्ही, सो त्यांना एक आयडिया येईल पॅटर्नची, मग ते जी ए I N लिहितील गेन. ओके, सो याच पद्धतीनं आता सगळेच शब्द एकाच पॅटर्नचे असतील का, तर नाही. जसं की आता इथं हेअर आलेला आहे, पण आपण ए आयचेच शब्द घेतोय सगळे. सो मेनली एक Spelling त्यांना हे लर्नच असणार आहे ए आय. त्यानंतर ह साठी एच साऊंड येतो हे त्यांना माहिती आहे, राईट. सो ते ह आलं की ते एच साऊंड आपोआप लिहितील. सो एच ए आय, त्यानंतर रसाठी ते आर लिहितील, सो हेअर होईल. म्हणजे ॲटोमॅटिक त्यांना हे सर्व Spelling जे आहे ते विदाऊट पाठ न करता, बघा पाठ न करता, विदाऊट एनी रिसायटेशन तुम्हाला ते मुलांना शब्द आपोआप पाठ होतील, आपोआप Spelling तयार करतील मुलं फटाफट. तुम्ही नुसतं लिहून द्या त्यांना आणि त्यांना सांगा या पद्धतीनं. फक्त मी आत्ता सांगितलेले साऊंड मात्र मुलांना पाठ पाहिजेत आणि ॲक्च्युअल त्यांना एकदा सांगा की गेनसाठी आपण जी घेतलं, ए आय लावायचं, त्यानंतर नसाठी आपण एन घेतलं. आता इथं हेअर आहे तर आपण हसाठी एच घेतलं, अर ए आय आणि रसाठी आपण आर घ्यायचं आहे. सो आपलं Spelling होईल रेडी हेअर. सो या पद्धतीनं तुम्ही जर इकडचे त्यांना अर्थ न घेता असे जर उच्चार दिलेत तर हे मुलं सगळे फटाफट Spelling तयार करतील. ओके, सो तुम्ही म्हणाल मॅडम हे लहान शब्द आहेत, तर असं काही नाही, मी तुम्हाला अगदी मोठे मोठे नऊ दहा लेटर्सचे सुद्धा शब्द मी तुम्हाला दाखवणार आहे, तेही कशा मेथडनी करायचे आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्हाला वाटेल मेथड संपली, पण नाही, मेथड अजून पूर्ण शिल्लक आहे, ती तुम्हाला नीट समजून घ्यायची आहे. कारण आजची एक मेथड तुम्ही जर समजून घेतली तर मी फक्त इथं एकच साऊंड सांगितलेला आहे आजच्या व्हिडिओत, तर तुम्ही कोणत्याही साऊंडवर आधारित असेच वेगवेगळ्या पद्धतीनं शब्द काढून मुलांकडनं ती प्रॅक्टिस करून घेऊ शकता. तुम्हाला पॉसिबल नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहा की मॅडम आम्हाला काही एवढे शब्द काढणं शक्य नाही, तर तुम्ही आम्हाला काढून द्या वेगवेगळ्या प्रकारचे शब्द. तुमची जर तशी सर्वांची डिमांड असेल, पॅरेंट्सची डिमांड असेल तर मी अशा प्रकारचे प्रत्येक साऊंडवरचे वेगवेगळे शब्द ॲटलिस्ट शंभर शब्द या प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओत पण देईल आणि लवकरात लवकर त्याचा पी डी एफ अवेलेबल करायची सुद्धा मी सोय करणार आहे. सो तुम्हाला जर ते शब्द हवे असतील व्हिडिओच्या माध्यमातनं तर तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर पाठवा की मॅडम ए आयसारखे अनेक साऊंडचे शब्दसुद्धा तुम्ही आम्हाला पाठवा.
नसेल पाठवायचं तर काही प्रॉब्लेम नाही, या एका मेथडवरून तुम्ही स्वतः गुगलवर सर्च करूनसुद्धा एका एका साऊंडचे असे अनेक शब्द शोधू शकता. फक्त तिथे प्रश्न असा असतो की तुम्हाला मराठी अर्थ वगैरे मिळणार नाहीत, जे की मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये स्वतः तयार करून लिहून देत असते. ओके, सो बघा या मेथडनी व्हिडिओ बिलकुल स्किप न करता पहा, कारण ही मेथड आत्ता तर सुरुवात झालेली आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट आता आपण पाहूया. बघा हे फक्त मी चार लेटरचे वर्ड्स दिले होते. मग तुम्ही म्हणाल हे तर झाकून ठेवले, मग पाठच करायचं नाही का? तर यस, हे पण करून घ्यायचं आहे. पण एकदा मुलांना तुम्ही पहिले पंधरा वीस शब्द, तुमच्या मुलांचा क्लास कोणता आहे, ते फर्स्ट ग्रेडला आहेत का सेकंडला आहेत का ते फिफ्थला आहेत, यानुसार तुम्ही तुमच्या मुलांना शब्द द्या. म्हणजे सुरुवात लहान मुलं असतील तर पाच द्या, थोडे मोठे असतील तर दहा द्या, त्यापेक्षा मोठे या पद्धतीनं वाढवा. आणि तेवढे शब्द अगोदर Spelling द्या, म्हणजे उच्चार द्या, Spelling तयार करायला सांगा. हे Spelling तयार करणं झाल्याच्या नंतर त्यांना कॉन्फिडन्स येईल की मला पंधरा शब्द दिले होते, मला पंधरा शब्दाचे Spelling तर झाले माझे तयार, व्हेरी गुड. मग त्यांना सांगा आता ह्या पंधरा शब्दांचे अर्थपाठ करा. आणि मग त्यांना R A I N rain म्हणजे पाऊस, M A I N main म्हणजे मुख्य, अशा पद्धतीनं हे सर्व शब्द त्यांना पूर्ण लिहायला लावा. म्हणजे या पद्धतीनं लिहायचं, rain R A I N rain म्हणजे पाऊस, लिहायला लावा. पालकांना आणि विद्यार्थ्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही लिहित लिहित करा. तुम्ही लिहिलं की प्रचंड पक्कं होतं. एवढी एक गोष्ट तरी माझ्या व्हिडिओतनं जरूर शिका. सो नेक्स्ट बघणार आहोत आपण. बघा आता पुढे काय करायचं आहे आपल्याला. सो आता बघा मी काही शब्द अजून घेतलेले आहेत, चेंजेस करून घेतलेले आहेत. आता paid, paid, said. So four letter words सांगितले होते मी, हे तुम्हाला इथून आता five letter six letter words आहेत हे. सो पाच लेटरचे वर्ड दिलेत मी, पेड, सेड म्हणजे म्हणाला, लेड पडला. Spelling तुमच्या सहज लक्षात येतील की ते आपोआप तुमचे मुलं पसाठी पी घेतील, डसाठी डी घेतील आणि मध्ये एक मात्रा आहे म्हणलं की त्यांना आता कळून जाईल की हे सर्व शब्द ए आयचे आहेत. सो प्रत्येक शब्दात त्यांना ए आय लिहायचं आहे हे पण, आणि त्यांना हे पण शिकवा की हा ए साऊंड आहे, हा ए साऊंड आहे आणि ए साऊंडसाठी आपण मात्रा देत असतो. म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण mail, pale, fail, rail, nail, tail असं म्हणत आहोत, कारण तो मात्रासाठीचा Spelling आहे ए आय. हे पण मुलांना जाणीव करून द्या. त्यानंतर बघा हे असे सर्व शब्द आणि त्यांचे अर्थ पण मी लिहिलेले आहेत, जेणेकरून मुलांचे स्पेलिंगही होतील पक्के आणि त्यांना अर्थ पण माहीत होऊन जातील. फार घोकंपट्टी करायची गरज नाही. जेव्हा तुम्ही अर्थ पण पाठ कराल तेव्हा घोकंपट्टी प्रचंड अजिबात करू नका. ही एक ट्रिक आहे असं समजा, कारण घोकंपट्टी करायची बिलकुल गरज नाही, तुम्ही फक्त लिहित चला. ओके, सो तुमचं एक वेळेस उच्चार आणि उच्चारानुसार तुम्ही जर Spelling लिहिले तर त्याच्यानंतर एक वेळेस दोन तीन वेळेस शब्द वाचा, म्हणजे अर्थ, आणि अर्थ वाचून तुम्ही एक वेळेस ते लिहून काढा.
बस आहे, फक्त त्याला अधूनमधून रिवाईज करत राहा. म्हणजे जे शब्द तुम्ही केलेले आहेत त्याला एक नोटबुक करा आणि ते शब्द अधूनमधून रिवाईज करा. दोन दिवसाला, चार दिवसाला ते शब्द मुलांना वाचायला लावा किंवा मुलांना मध्ये मध्ये विचारत चला Spelling. त्यांचं विसरलं असेल तर त्यांना ते पुन्हा वाचायला लावा किंवा त्यांना ते पुन्हा लिहून काढायला लावा. अशी जर मेथड तुम्ही फॉलो केली तर हे सर्व शब्द ॲटोमॅटिक त्यांना दीर्घकाळापर्यंत, खूप दिवसांपर्यंत लक्षात राहतील. आता हे झाले बघा पाच एक लेटरपर्यंतचे. त्यानंतर आता आपण सहा लेटर्सचे वर्ड बघा. काहींना वाटेल की मोठे शब्द नसतात का? आता बघा इथे, आता हे आपण शब्द पाठ केलेले आहेत बघा, हे तुमच्या अगोदर शब्द पाठ झालेले आहेत. ठीक आहे, जसं की मेल, टेल, मेन. आता ह्याच्यामध्ये बघा, ह्या शब्दांमध्ये रिपेअर, पेअर शब्द आलेला आहे, फक्त री लावलेले आहे. मी सांगितलं व्हिडिओ स्किप नाही करायचा आहे, कारण मी वेगवेगळे पॉईंट्स सांगणार आहे तुम्हाला. सो बघा आता हा शब्द जरी मोठा असेल, सहा लेटरचा जरी असेल तरी आपण पाठ केलेला वर्ड ह्याच्यात आहे बघा. पेअर आहे, टेल आहे, मेन आहे, टेन आहे. ठीक आहे. सो आता हे तुम्हाला माहीत झालेत Spelling. ओनली आपल्याला काय करायचं आहे, repair, R E R E R E R E, re Spelling आपण तयार केलं म्हणजे बघा तुमचे चार शब्द किती एका मिनिटात तयार झाले. Repair, retail, remain, retain, right. त्याचे अर्थ मी सांगितल्याच्या मेथडनी करा. त्यानंतर बघा सात लेटरचे किंवा एक सहा लेटरचेच आहेत हे पण. सो थोडासा फॉर्मॅट ह्याच्यापेक्षा वेगळा आहे. हे री री रीचे सेम असलेले मी एकत्र दिले होते तुम्हाला. त्यानंतर हे बघा आता मेनली, आता मेन हा पण पार्ट आहे, फेअर पार्ट आहे. ओके, सो या पद्धतीनं अर्धे अर्धे Spelling तर पाठच असतात. ली, लीचा तुम्हाला रूल माहिती आहे, जर रेग्युलर आपले व्ह्युअर्स आहेत पाहणारे नियमित तर त्यांनाही माहिती आहे की ली साऊंड आला की आपण एल वाय लावतो. शेवटी ई साऊंड, ली, ई साऊंड की वाय लावायचा असतो. So mainly L Y automatic तुम्ही लावाल. फेअर पार्ट आहे, फेअरली कराल. रेज हा कदाचित थोडासा पाठ करावा लागेल, R A I S E, raise. Okay, next praise. आता जोड शब्द आला प्र, सो पी आर प्र. जोड शब्द मी तुम्हाला कसे घ्यायचेत अगोदरच सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीलाच की सर्व साऊंड मुलांकडनं पाठ करून घ्यायचे आहेत. ते पाठ झाल्याशिवाय हे मेथड अवलंबवायचीच नाही आहे, कारण मग तुम्हाला ती जमणार नाही, तुम्हाला वाटेल काही पण सांगतात असं वाटेल. सो आधी पहिले साऊंड, म्हणूनच मी साऊंड आधी दाखवले. नेक्स्ट बघा सेवन लेटर्सचे वर्ड्स आहेत, तर बघा ते सुद्धा किती मोठे जरी असतील तरी घाबरू नका. सो तुम्ही हे शब्दसुद्धा खूप सहज करू शकाल. तर बघा कशा पद्धतीनं रेल आणि वे चंकिंग करायचं आहे इथं, म्हणजे त्याची फोड करायची आहे. दोन वर्ड दिसतील तुम्हाला इथे. रेल, रेल तर सहज लिहिता येईल तुम्हाला, तो या मेथडनी तो पाठ झालेला आहे, याच्यात सुद्धा तो आहे. सो रेल पाठ आहे तुम्हाला. Way, W A Y, failure, fail your.
सो अर हा एक साऊंड आहे किंवा पॅटर्न आहे किंवा प्रिफिक्स आहे. सो याच्यानुसार सुद्धा आपल्याला ते पाठ करायचं आहे. Wait, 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 air, air. So A I, ह्याच्यात पण A I, airline, A I R, line, L I N E. So या मेथडनी तुम्ही जर शब्दपाठ करत गेलात तर तुम्हाला खूपच कमी मिनिटांमध्ये खूप मोठे मोठे शब्दसुद्धा होणार आहेत. म्हणजे मुलांना एक कॉन्फिडन्स राहतो की आपल्याला तर अर्धा शब्द पाठच आहे, जसं मी इथं दाखवलं री री, हे तर शब्द पाठच आहे ना. मुलांना हे पण दाखवून द्या, बघा तुला हे तर अर्ध पाठच आहे, आता सिम्पली काय ॲड करायचं आहे, री री करायचं आहे. इथे एल वाय ॲड करायचं आहे. इथे दोन शब्द आहेत, फोड करायची आहे, फोड करून तो दोन शब्दाचं Spelling तू लिहू शकतोस. सो कारण अर्ध Spelling यात पण तुम्हाला सहज जमणारं आहे, कारण ते याच मेथडचं आहे, एकाच मेथडचं आहे, ए आय साऊंडचं आहे. सो ए I sound तर मुलांनी केलेलाच असतो तयार, सो ते सहज मोठे शब्दसुद्धा करू शकतात. Now students, eight letter words, nine letter words, मोठे मोठे शब्द जर आले तर कोणत्या पद्धतीनं करायचे आहेत. सो कितीही मोठे शब्द येऊ द्या, don't take tension, कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे. ह्याच मेथडमधले हे शब्द आहेत, त्यामुळे तुम्ही ते सहज कराल. सो बघा आता ह्याच्यामध्ये ट्रेन आणि इंग, इंग लागलेलं आहे फक्त. ट्रेन शब्दाचा उच्चार सेम आहे, एकच पॅटर्न आहे. सो टी आर ट्र, ट्र आणि ए न, एसाठी घ्यायचं आहे आपल्याला A I. Okay, so training एक फिक्स पॅटर्न आहे, म्हणजे मुलांना कॉन्फिडन्स येतो की मला अर्ध Spelling तर पाठच आहे बाबा. सो ते भरभर भरभर तयार करतात आणि आणखी एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो की आ मला तर पन्नास शब्द पाठ झाले. सो हा कॉन्फिडन्स मुलांना जरूर द्यायचा आहे. नेक्स्ट बघा कंटेन्स. सो इथे पण टेन पाठ आहे, कंटेन, मेन, टेन, दोन शब्द एकत्र आहेत, दोन्ही एकाच पॅटर्नचे आहेत, मेंटेन. सो मोठा जरी वर्ड असेल, एट लेटरचा दिसत असेल तरी पाठ करण्याची अजिबात गरज नाही. बघा पाठांतराची कटकटच बंद होते तुमची जर तुम्ही ही मेथड अवलंबविली तर. Then nine letter words तशाच पद्धतीनं आहेत. सो नाईन लेटर म्हणजे अजून त्यापेक्षा मोठा जरी आलेला असेल तरी पण मेथड सेम आहे. बऱ्याच वेळेस बघा आता कंटेन शब्द तुमचा झालेला आहे, कंटेनर ई आर लावलं आहे फक्त. सो कंटेनर, कंटेनर म्हणजे डबा वगैरे इथे मी लिहायचं राहिले. सो एक्सप्लेन, एक्सप्लेन शब्द झालेला आहे किंवा तुम्ही प्लेन पण केलेला आहे, प्लेन पण याच मेथडनं येतो. सो प्लेन त्याच्या अगोदर एक्स लागलेले आहे, E X, none explained, planed, so E D, simple. So अशा पद्धतीनं तुम्हाला मोठे मोठे शब्द जरी आले तरी तुमच्या ह्या एकाच पॅटर्नवर आहेत, हे पॅटर्न विसरायचा नाही, मग तुम्हाला ह्याचे Spelling तुमचे तुम्हाला तयार करता येणार आहेत. सो स्टुडंट्स या पद्धतीनं ही मेथड जर तुम्ही फॉलो केली तर आज आम्ही एकच साऊंड सांगितलेला आहे, ए आयचा साऊंड. तुम्ही असे वेगवेगळे साऊंड घेऊ शकतात, पॅरेंट्स असे वेगवेगळे साऊंड घेऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ॲचा साऊंड घेतला तर त्यांना सांगा दोन कॉन्सोनंटच्यामध्ये ए आलं की त्याचा ॲ साऊंड येतो. मग आपण असे शब्द तयार करू शकतो. दोन कॉन्सोनंट आहेत, सी आणि टी, दोन्हीच्यामध्ये वॉवेल आले, मग ह्या वॉवेलचा साऊंड होतो ॲ. मग त्यांचा त्यांच्याकडून त्यांना ॲ साऊंडचे शब्द द्या. मग at, cat, mat, bat, rat आहे ना, हे सगळं माहिती आहे तुम्हाला. तशाच पद्धतीनं ऐक, I sound असेल, आई, ठीक आहे, B I K E, bike. So I sound आहे, I sound. So I साऊंडचे शब्द घ्या आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही गुगल सर्च करून सुद्धा शब्द काढू शकता आणि मुलांना देऊ शकता. किंवा तुम्हाला तसं पॉसिबल नसेल, कारण त्यामध्ये मराठी अर्थ वगैरे येत नाहीत, ते करणं काढणं पालकांसाठी थोडंसं अवघड असतं. सो तसं जर वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा की मॅडम तुम्ही ह्या प्रत्येक साऊंडवरचे शब्द आम्हाला जरूर द्या. आ तसं जर तुमची डिमांड असेल सर्वांची तर मी तुम्हाला प्रत्येकासाठी अशा प्रकारचे शब्द जे आहे ते नक्कीच पुढील व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करेल. सो जर तुम्हाला ही मेथड आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा की तुम्हाला ही मेथड कशी वाटली. बघा, World Best मेथड आहे, पाठांतराची अजिबात कटकटच राहत नाही. या मेथडनी जर गेलात तर एक तर काही मिनिटांमध्ये तुम्हाला पन्नास शंभर एक शब्द मी लेवलनुसार सांगितलेला आहे. फर्स्टचा स्टु स्टुडंट असेल तर शंभर शब्द नाही पाठ करू शकणार, परंतु त्या त्या ग्रेडनुसार तुम्हाला अगदी दहा मिनिटात शंभर एक शब्द, सहावीचा पाचवीचा स्टुडंट जर असेल तर तो ॲटोमॅटिक शंभर शब्द सहज पाठ करेल दहा मिनिटामध्ये. ओके, सो स्टुडंट, ही मेथड कशी वाटली ते मला जरूर लिहून पाठवा. वर्ड्स हवे असतील या पद्धतीचे तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कमेंट करून टाका. ही World Best मेथड मात्र अवलंबवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा, जेणेकरून ही मेथड सर्वांच्या घराघरात पोहोचली पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाचा शब्दसाठा वाढला पाहिजे. So thank you so much for watching. Thank you.